सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मंजूर मागण्या तात्काळ अंमलात आणाव्यात आणि प्रलंबित आर्थिक प्रश्न मार्गी लावावेत या मागण्यांसाठी आज आयटकच्या नेतृत्वाखाली जोरदार धरणे आंदोलन करण्यात आलंय. आज आठ ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजता जिल्हा परिषद कार्यालय नाशिक येथे महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आयटकच्या वतीने धरणे आंदोलन पार पडलंय. हे आंदोलन वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सातारा येथे झालेल्या राज्यस्तरीय बैठकीतील निर्णयानुसार घेण्यात आलं. जिल्हाभरातून आलेल्या शेकडो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी शासनाच्या ढिम्म कारभाराविरोधात घोषणाबाजी केली.
आज नाशिक जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आयटकच्या वतीने या ठिकाणी आंदोलन झालंय की राज्य सरकारकडे असलेल्या मागण्या आणि त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या मागण्यांकडे आज आंदोलन करण्यात आलं. यावलकर समितीचे शिफारसी लागू झाल्या पाहिजेत, राहणीमान भत्ता जो थकीत आहे तो दिला पाहिजे आणि वेतनचा जो प्रश्न आहे, सातत्याने दोन दोन चार चार महिने वेतन वेळेवर होत नाही. ऑफलाईन ऑनलाईनचा गोंधळ रद्द करून दर महिन्याला दहा तारखेच्या आत वेतन खात्यावर पडेल अशा प्रकारची दखल सरकारने घ्यावी. ज्या पद्धतीने दहा टक्के आरक्षण भरतीचा विषय आहे तो सुद्धा वेळेवर झाला पाहिजे. या मागण्यांसाठी आजचं हे आंदोलन होतं. आज राज्यभर सर्व आयटकच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत रस्त्यावरती उतरलेले आहेत, याची दखल घ्यावी, अन्यथा सात सप्टेंबरला ग्रामविकास मंत्री आदरणीय गोरे साहेबांच्या निवासस्थानावरती साताऱ्याला मोठं आंदोलन करण्यात येणार आहे. याचा हा इशारा देण्याकरता आजचं आंदोलन होतं. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा अंत पाहू नये हा इशारा आज आम्ही आजच्या या आंदोलनातून देत आहोत.
कर्मचाऱ्यांच्या मते शासन स्तरावर अनेक मागण्या मंजूर होऊनही ग्रामपंचायत स्तरावर त्यांची अंमलबजावणी झाली नाहीये. यामध्ये सुधारित किमान वेतनातील ग्रामपंचायतीचा हिस्सा तातडीने देणे, दोन हजार सात पासून लागू असलेला विशेष राहणीमान भत्ता अदा करणे, निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती लाभ देणे, मयत कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरी देणे, वेतन अनुदान वेळेमध्ये जमा करणे आणि दोन हजार अठरा पासून थकीत असलेली पी एफ रक्कम भरणा करणे या मुद्द्यांचा विशेष समावेश आहे. शासन स्तरावर अद्याप प्रलंबित असलेल्या प्रमुख मागण्यांमध्ये अभय यावलकर समितीच्या शिफारसींची अंमलबजावणी, उर्वरित पस्तीस महिन्यांचा वाढीव वेतन फरक अदा करणे, नवीन किमान वेतनासाठी समिती गठीत करणे, वसुली आणि उत्पन्नाची अट रद्द करणे, ई आर पी पद्धतीने थेट खात्यामध्ये वेतन जमा करणे, राहणीमान भत्ता शंभर टक्के शासन तिजोरीतून देणे, थकीत वाढीव वेतन रक्कम त्वरित अदा करणे, रिक्त पदांची पारदर्शक भरती आणि उपदानाच्या अटी शिथिल करणे या मागण्या आहेत.
सखाराम दुर्गुडे, नाशिक जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघाचा जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी आमच्या राज्य कार्यकारिणीने ठरवल्याप्रमाणे हे जिल्हा परिषदेवर स्थानिक मागण्यांसाठी आम्ही हे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाचं आम्ही निवेदन माननीय ओमकार पवार शिव यांना दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या याच्यावर आमच्या सविस्तर चर्चा झाली. आमच्या मागण्या त्यामध्ये स्थानिक त्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जे काही शासन स्तरावरून वेतन येतं त्या वेतनाचा पंच्याहत्तर टक्के पन्नास टक्के हिस्सा शासन देतं, उर्वरित पंचवीस पन्नास टक्के हिस्सा हा ग्रामपंचायतीने दिला पाहिजे, तो दिला जात नाही, म्हणून तो अदा करावा. त्याच्या थकबाक्या जवळजवळ अठरा पासून बाकी आहे. त्याचबरोबर राहणीमान भत्ता शासनाने एक एक सात सात पासून लागू केलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी ग्रामपंचायतीने अद्यापर्यंत केलेली नाहीये, तर त्याची अंमलबजावणी व्हावी. थकबाकी दर महिन्याला तो दिला गेला पाहिजे. एक चार अठरा पासून शासनाने ऑनलाईन वेतन लागू केलेलं आहे. त्या वेतनावर शासनाच्या लागू केलेल्या वेतनामुळे आज ग्रामपंचायतींना वेतन द्यायची कुठली हे नसल्यामुळे शासनाने पूर्ण वेतन अदा करत असल्यामुळं ग्रामपंचायतीने त्यांचा जो भविष्य निर्वाह निधी हिस्सा आहे तो दिला पाहिजे होता, परंतु ग्रामपंचायतीने तो आज पावतो ग्रामपंचायत हिस्सा दिलेला नाही. शासन हिस्सा कर्मचाऱ्यांना मिळतो का पंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात केला तो पण अदा करावा. बऱ्याचशा ग्रामपंचायतींना कर्मचाऱ्यांच्या जे काही ग्रॅज्युटी असेल, अर्जित रजा असेल, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्याची अंमलबजावणी ग्रामपंचायत स्तरावर होत नाही. या विविध मागण्यांची स्थानिक आम्ही या ठिकाणी मागणी केली. त्याबाबत आदेशित करावं, बीडीओ असेल, ग्रामपंचायती असेल, संबंधित अधिकारी असेल त्यांना आदेशित करावं अशी विनंती केलेली आहे. त्याचबरोबर राज्य स्तराच्या ज्या मागण्या आमच्या यावलकर समिती या आकृतीबंध त्या लोकसंख्येच्या आधारे आकृतीबंधात बदल व्हावा, त्यानंतर वसुलीची अट, उत्पन्नाची अट रद्द व्हावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा जे वेतनाचं पुनर्निर्धारण व्हावं. ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला मुदत संपलेली आहे, ती मुदत त्यानंतर सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर सुधारित किमान वेतनाची अंमलबजावणी करावी.
या आंदोलनामध्ये कॉम्रेड उज्ज्वल गांगुर्डे, संतोष गावडे, सुरेश पवार, विनायक पवार, कैलास गायकवाड, बाळासाहेब ढाकणे, नामदेव पोतिंदे, रमेश भोये, गोरख ठाकरे, दिगंबर बटाल, भाऊसाहेब सोनवणे, किशोर बैरागी, कैलास टिळे, संतोष ठोंबरे, विलास अहिरे, comrade Bhima Patil, comrade V D Dhanawate, Manohar Pagare, Prajakta Kapadne, comrade Dattatray Gaidhani आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठीचं हे आंदोलन शासनाला जागं करतं का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.